कर्माचा खेळ, आपण जे देतो तेच परत मिळते. जीवन म्हणजे एक आरसा आहे. आपण जसे कर्म करतो तसेच फळ आपल्यालाही मिळते. आपली कृती, विचार आणि आपल्या भावनांचे प्रतिबिंब आपल्या जीवनावर उमटत असते. म्हणूनच भारतीय संस्कृतीत कर्माचा मोठा महिमा सांगितला आहे. कर्म करा, फळाची अपेक्षा अजिबात ठेवू नका, असे गीतेत भगवान श्रीकृष्णांनीही सांगितले आहे. मराठीत याचा अर्थ असा आहे की जे पेराल तेच उगवेल. कर्म आणि त्याचे परिणाम. कर्म म्हणजे फक्त बाह्यकृती नव्हे, तर आपल्या अंतःकरणातील विचार आणि नीतिमत्तेचा भाग आहे. आपल्या कृतीचे परिणाम कधी त्वरित मिळतात तर कधी उशिराने, पण नक्कीच मिळतात. आपण दुसऱ्यांना मदत केली तर आपल्यालाही मदतीच्या रूपाने फळ मिळते. जर आपण कोणाला दुःख दिले तर ते कधी ना कधी दुःख आपल्यालाही भोगावे लागतेच. आपण बऱ्याचदा म्हणतो, त्यांनी इतके वाईट कृत्य केले पण त्याला काही शिक्षा मिळाली नाही. पण हे संपूर्ण सत्य नाही. निसर्ग आणि विधी आपले काम करत असतात. कधी कधी कर्मफळ लगेच दिसत नाही, पण योग्य वेळ आणि योग्य प्रकारे त्याचे परिणाम होतच असतात. चांगले कर्म, आयुष्यातील सकारात्मकता. चांगले कर्म केल्याने आयुष्यात सकारात्मकता येते. दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणे, सत्कर्म करणे, प्रामाणिकपणे कष्ट करणे या सगळ्याचा आपल्या जीवनावर चांगलाच परिणाम होतो. चांगले कर्म केल्याने आपले मनही शांत राहते. उदाहरणार्थ, जर शेतकरी चांगल्या बियांची पेरणी करतो, चांगली मशागतही करतो, तर त्याला भरघोस उत्पन्नही मिळते. त्याचप्रमाणे जर आपण दुसऱ्याशीही प्रेम, आदर आणि मदतीच्या वृत्तीने वागलो तर आपल्यालाही तशीच वागणूक मिळते. वाईट कर्म आणि त्याचे परिणाम. वाईट कर्म केल्याने नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. कोणालाही कोणाच्याही भावना दुखावणे, फसवणूक करणे, अपमान करणे, खोटे बोलणे हे वाईट कर्मांचे प्रकार आहेत. अशा कृतीचा परिणाम भले उशिराने मिळतो, पण त्यातून सुटका होत नाही. कधी कधी लोकांना वाटतं की चुकीचं करूनही त्याला शिक्षा होत नाही, पण हे तात्पुरते असते. निसर्ग आपला हिशोब अगदी नेमकेपणाने ठेवतो. ज्याप्रमाणे आपली सावली आपल्या मागेच असते, त्याचप्रमाणे कर्माचं फळही आपल्याला कधी ना कधी भोगावंच लागतं. कर्माच्या सिद्धांतात काही प्रेरणादायक उदाहरणं. संत तुकारामांचे जीवन. संत तुकारामांनी सतत भक्तीने आणि चांगल्या कर्माचा मार्ग अनुसरला. त्यांच्या कीर्तनांनी समाज प्रबोधन केले. त्यांच्या चांगल्या कर्मामुळेच आजही लोक त्यांना भक्तिभावाने नाव घेतात त्यांचे.
छत्रपती शिवाजी महाराज नेहमी सत्य, न्याय आणि धर्माचे पालन केले. पराक्रम, धैर्य आणि कर्तव्यनिष्ठेच्या जोरावर त्यांनी स्वराज्य स्थापन केले. त्यांच्या उत्तम कर्मफळामुळेच त्यांना जनतेचे प्रेम, आदर मिळाला. त्यांनी केलेल्या सत्कर्म आजही प्रेरणादायी ठरतात. त्यामुळेच आजही त्यांचे नाव आदराने घेतले जाते. महात्मा गांधी. महात्मा गांधीजींनी अहिंसा आणि सत्याचा मार्ग स्वीकारला. त्यांनी कोणालाही त्रास दिला नाही, पण सत्यासाठी संघर्ष केला. त्यांच्या कर्माने त्यांना संपूर्ण जगात आदर मिळवून दिला. कर्मयोग जीवनाचा खरा मार्ग. माणसाने निर्मळ भावनाने कर्म करावेत. स्वार्थ, अपेक्षापोटी कर्म केल्यास त्याचा खरा आनंद मिळत नाही. कर्मयोग शिकवतो की कर्म करण्यावर भर द्या. फळाची अपेक्षाने कार्य सुरू करू नका. स्वतःच्या कर्तव्याचे पालन करा. त्याचे फळ निसर्ग तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेल. दुसऱ्याचे भलं करा, त्यामुळे तुमचंही भलं नक्कीच होईल. कर्माचा खेळ अगदी सोपा आहे. जसे आपण इतरांना देतो तेच आपल्याला परत मिळते. आपण जर प्रेम, आदर आणि सहकार्याची वृत्ती जोपासली तर आपल्यालाही त्याच गोष्टी मिळतात. जर आपण इतरांना दुःख दिले, फसवले किंवा खोटं वागलो तर तेच आपल्याला भोगावे लागते. म्हणूनच आपण सदैव चांगले विचार करावेत, सकारात्मकता जोपासावी आणि सत्कर्म करावेत. कारण कर्म हेच जीवनाचे खरे बीज आहे. आपण आणि त्याचे फळ कधी ना कधी आपल्याला मिळतेच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.